स्टेट बँकेत गेलेल्या एका वृद्धाच्या हातातील पिशवीमध्ये ठेवलेले चाळीस हजार रुपये दोन चोरट्या महिलांनी चोरून नेले. एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास ही घटना घडली. नांदुरा शहरातील मारवाडी गल्लीमधील रहिवासी श्रेयस आगरकर यांचे वडील दामोदर आगरकर हे एकवीस नोव्हेंबर रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत गेले होते. त्यांनी चाळीस हजार रुपये काढले. ही रक्कम त्यांनी पिशवीमध्ये ठेवली होती. मात्र दुपारी एक वाजताच्या सुमारास त्यांच्या पिशवीमधून चोरट्यांनी चाळीस हजार रुपये अलगद काढून घेतले. रक्कम गायब असल्याचे दिसताच आगरकर भांबावले. त्यांनी ही घटना आपल्या मुलासह बँक व्यवस्थापकांना सांगितली. दरम्यान बँकेतील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दोन महिला त्यांच्या हातामधील पिशवीतून चाळीस हजार रुपये काढत असल्याचे दिसून आले. या प्रकरणी श्रेयस आगरकर यांनी वडिलांसह पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी पोलिसांनी भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस अन्वये गुन्हे दाखल केले असून पुढील तपास अंमलदार जवंजाळ करीत आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.